Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा सुजात आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच सुजात आंबेडकर यांच्या हस्ते सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार व हार तसेच दीप प्रज्वलित करण्यात आले. सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत लोहारा हातरुण सर्कलमधील अनेक युवा तरुणांचे वंचित बहुजन आघाडी जाहीर पक्षप्रवेश. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, लोहारा हातरुण सर्कलचे जिल्हा परिषद सदस्या लीनाताई शेगोकार, जिल्हा सचिव मिलिंद इंगळे, पंचायत सदस्य डॉक्टर जमील देशमुख, सरपंच प्रवीण मोरे, उपसरपंच सुजात आंबेडकर यांनी लोहारा येथील जनतेला जाहीर आवाहन केले की आज महाराष्ट्रात भाजपाला उत्तर देऊ शकतात ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणणारे सर्व नेते आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करीत आहेत. गेल्या 10 वर्षांपासून अकोला जिल्ह्यातील खासदार कोण आहेत हे कित्येक जणांना माहिती नाही. 10 वर्षापासून खासदार यांनी अकोला जिल्ह्यात कोणताच रोजगारासाठी रोजगार उपलब्ध करून दिलेला नाही. अकोला ग्रामीण भागातील विकास कामे देखील केलेली नाहीत. भाजप सरकार फक्त आणि फक्त जनतेची दिशाभूल करीत आहे. आपल्याला जर अकोला जिल्ह्यात विकास हवा असेल तर भाजपवर सत्तेवर आणायचे असेल तर आपले अमूल मत फक्त विकासला म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना द्या. अशा विविध प्रश्नांकडे या परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले. तसेच जानोरी मेळ येथील माजी सरपंच यांची पत्नी अंगणवाडी सेविका याचा पहिला पगार सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत धम्मकार्यासाठी दान दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू मोरे यांनी केले तर आभार प्रदर्शन देवराव वानखडे यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मोरे मित्र मंडळ व महिला यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून तानाजी मोरे, सुनील मोरे, संदेश मोरे, संतोष मोरे, प्रशांत मोरे, रोशन मोरे, राजेंद्र मोरे, मंगेश मोरे, रफिक देशमुख, प्रवीण मोरे, सुरेश मोरे, सतेश मोरे, महेंद्र मोरे, शिवाजी मोरे, मधुकर मोरे, श्रीकृष्ण मोर व वंचित बहुजन आघाडीचे अकोला जिल्ह्याचे व बाळापूर तालुकाचे आजी माजी सर्व कार्यकर्ते तसेच गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
कुठसा गावाचे येतात अकोट मधल्या, माहिती आहे का मध्ये? तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की ह्या वेळेस जर तुम्हाला कोणी येऊन विचारलं किंवा सांगितलं की वंचित को वोट मत दो, वो बीजेपी की बी टीम है, तुम्ही त्यांना विचारा की मामू तेरी क्या गारंटी तू कल तक कांग्रेस में रहेगा, बीजेपी में काम करेगा?
समोर समस्या अनेक आहेत, आपल्या समोर प्रश्न अनेक आहेत, आपल्या समोर अडचणी अनेक आहेत. प्रॉब्लेम बहुत है अपने पास, लेकिन सोल्यूशन सिर्फ एक है, वो मतलब बालासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना यावेळेस कळकळीची विनंती करतोय की यावेळेस अजून कुठेही नका बघू, यावेळेस अजून कसलाही नका विचार करू, आमिषाला बळी नका पडू, अफवांना बळी नका पडू. ठामपणे तुमच्या डोळ्यांनी दिसतंय ते बघा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि हे जाणून घ्या की आज विकास अकोल्याचा घडवायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यावेळेस आपलं अमूल्य मत हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे बाळासाहेब आंबेडकर यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याचा विकास एकत्र मिळून करू. लढेंगे, जीतेंगे. जय भीम, आदाब.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.